नमस्कार, मी जीत रत्न पटेल आणि प्रबुद्ध भारताच्या आजच्या या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण एक अत्यंत महत्त्वाचा विषय घेऊन आज या चर्चेच्या निमित्तानं आलो आहोत. गेल्या अनेक दिवसांपासून राज्यामध्ये महिला अत्याचारांचे विषय अत्यंत महत्त्वाच्या मोठ्या प्रमाणात चर्चिले जात आहे. काल या संदर्भातली नुकतीच एक धक्कादायक घटना घडलेली आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये एका दलित महिलेला गावातील एका गावगुंडानं रस्त्यावर बेदमपणे मारहाण केली. त्यानं त्या महिलेकडे शरीर सुखाची मागणी केली होती. त्या महिलेनं त्याला विरोध केल्यानंतर त्याने भर रस्त्यावर त्या महिलेला मारलं आणि आजूबाजूला सगळे लोक बघण्याच्या भूमिकेत होते. अशा पद्धतीचा एक व्हिडिओ काल सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यानंतर आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सोलापूरचे जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांना भेटून या संदर्भातील निवेदन देण्यात आलं आणि आरोपींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. खरं म्हणजे आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून राज्यामध्ये महिला अत्याचाराचे अनेक प्रकरणं उघडकीस आलेले आहेत आणि या संदर्भातील चर्चा करण्यासाठी आज आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या आणि महिला आयोगाच्या माजी सदस्या उत्कर्षाताई रुपवते आपल्यासोबत आहेत. ताई, तुमचं स्वागत आहे प्रबुद्ध भारतामध्ये.
धन्यवाद जीत.
मुद्दा तोच आहे, राज्यातील वाढत जाणारा महिला अत्याचाराचं प्रकरण आणि कालची घटना तुम्ही पाहिलेली असेल. काय आहे ताई या संदर्भातली आपली पहिली प्रतिक्रिया?
अ, वारंवार आपल्या राज्यामध्ये अशा अनेक घटना आपल्या डोळ्यापुढे येत आहेत की ज्या आपण माणूस आहोत की नाही ह्याच्यावरतीच एक प्रश्नचिन्ह उपस्थित करतात. कालची जी घटना असेल किंवा मागच्या दीड दोन वर्षांमध्ये जी तीव्रता ह्या सगळ्या गोष्टींची वाढत चालली आहे, हे आपण वारंवार आपल्या भाषणातून म्हणा किंवा आपल्या सगळ्या कार्यक्रमातून म्हणा हे मांडत आहोत. पण त्याला जो रिस्पॉन्स मिळाला पाहिजे, त्याला जो स्टेट गव्हर्नमेंटच्या मशिनरीचा, सगळ्या यंत्रणेचा जो एक जोरदार रिस्पॉन्स किंवा थांबवण्यासाठीचे प्रयत्न झाले पाहिजेत, ते कुठेतरी कमकुवत झालेले आपल्याला दिसतात. कालची जर घटना आपण बघितली तर ते आता जसं जीतनी सांगितलं की त्या एका महिलेवरती एक माणूस मारहाण करतोय, आजूबाजूला बघ्याची भूमिका घेतलेली लोक आहेत, रेकॉर्ड होतोय व्हिडिओ, तरी पण कोणी तिच्या मदतीला पुढे येत नाही.
हम्म.
ह्याच्यात दोन प्रश्न जीत माझ्या मनात नेहमीच उभे राहतात. एक, यंत्रणेला तर निश्चित आपण दोष देतोच की यंत्रणा त्याला रिस्पॉन्स देत नाही किंवा तिला न्याय देत नाही, पण जी लोक आजूबाजूला आहेत, जी बघत आहेत, ज्यांना माहिती आहे की तो गुन्हा घडतोय, ह्या एकट्या केसमध्ये नाही अशा अनेक केसेसमध्ये आम्ही बघतो की ते लोक समाज म्हणून पण त्या महिलेची किंवा त्या पीडिताची मदत करण्यासाठी फार काही पुढे सरसावत नाही. त्याला कारण अनेक आहेत. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून म्हणा किंवा गेल्या काही कालखंडामध्ये हे जे सगळे प्रमाण वाढले त्याचे दोन कारण मला प्रामुख्याने जाणवतात. एक म्हणजे आपलं समाजमन अजूनही बदलायला अजिबात तयार नाही.
आपण एका बाजूला स्त्री पुरुष समानता आणि आम्ही जिजाऊच्या लेकी, आम्ही सावित्रीच्या लेकी, आम्ही रमाईच्या लेकी हे म्हणत आम्ही महिला काम तर करतो, आम्ही फील्डमध्ये आहोत, आम्ही सगळ्या क्षेत्रांमध्ये पुढे जात आहोत, पण ज्या पद्धतीने महि पुरुषांचा रिस्पॉन्स या सगळ्या गोष्टींना आला पाहिजे, ह्या सगळ्या सबलीकरणाला आला पाहिजे, तो कुठेतरी कमकुवत वाटतो, पहिली गोष्ट.
हम्म, हम्म. हो.
आणि दुसरी गोष्ट की जेव्हा असे गुन्हे घडतात तेव्हा अशा पुरुषांना किंवा अशा व्यक्तींना शिक्षा मिळत नाही, पटकन न्याय मिळत नाही, त्यामुळे आमचं काही होत नाही.
हम्म.
हे जेव्हा आपल्याला एक आविर्भाव एखाद्याच्या मनात, एका समाजाच्या मनात निर्माण होतो, तेव्हा कुठेतरी या घटना आणखीन तीव्र होत जातात असं मला प्रामाणिकपणे वाटतं. आणि याचा निषेध तर आपण करून थांबायला नको, ह्यावरती पुढे काय करता येईल, राज्य महिला आयोग असो, पोलीस यंत्रणा असो, समाज असो, सगळे राजकीय पक्ष असो, संघटना असो, यांनी एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे.
हम्म. ताई, तुम्ही आता बोलताना एका गोष्टीचा उल्लेख केला, समाज मनाचा तुम्ही उल्लेख केला. खरं म्हणजे आपला जो समाज आहे, जे समाज स्वास्थ्य आपण म्हणत असतो, ती अत्यंत पुरुषप्रधान आणि पेट्रियार्की ती सगळी आहे. आत्ताच रिसेंटली एक प्रकरण आपल्या सगळ्यांच्या उघडकीस आलं की वैष्णवी हगवणेचं ते जे प्रकरण होतं पुण्यातलं हुंडाबळीचं, काय त्या सगळ्या घटना घडली, तो सगळा घटनाक्रम आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यामध्ये त्या कुटुंबातील एका महिलेने याआधी सुद्धा महिला आयोगाकडे कडे तक्रार केली होती, परंतु त्याची पाहिजे तशी दखल घेण्यात आली नाही आणि म्हणून त्या घरामध्ये दुसरं जे वैष्णवी होतं तो प्रकार घडला. महिला आयोगावर तुम्ही काम केलेलं आहे सदस्य म्हणून, काय नेमकं याच्यातलं तथ्य तुम्हाला वाटतं महिला आयोगाचं आणि एकंदरच महिला आयोगाच्या कामकाजावर आता राज्यभरामध्ये सगळीच लोक प्रश्न उपस्थित करतायत, काय तुमचा अनुभव होता आणि काय या स्वरूपाचं प्रश्न ज्यावेळेस समोर येतात तर कशा पद्धतीने महिला आयोग ते हँडल करतात?
तू जो मुद्दा मांडला जीत, की जे वैष्णवी हगवणेचं जो प्रकरण झालं, त्याचं सर्वात पहिलं जी गोष्ट मला इथे एक कार्यकर्ती म्हणा किंवा एक महिला म्हणा, एक सजग नागरिक म्हणून मला जे मांडावं असं वाटतं ते म्हणजे की एखाद्या लग्नामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये हुंडा देणं किंवा आपल्या मुलांसाठी एखादं असं सगळं म्हणजे मुलींसाठी एवढं सगळं मोठं लग्न करणं, याला गोंडस नावं आजकाल आपण देतोय, पण ते देताना समोरच्याची भूक आपण कुठेतरी वाढवतोय हे आपण एक समाज म्हणून जाणवलं पाहिजे आपल्याला, असं मला प्रामाणिकपणे वाटतं. याचा अर्थ तुम्ही तुमच्या मुलींना अ, चांगलं लग्न करून देऊ नका किंवा त्यांना आयुष्य आराम देऊ नका असं अजिबात नाहीये, पण ज्या पद्धतीने हे सगळ्या गोष्टी घडतायत हे खरंच म्हणजे आपणच पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे. त्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट जी मला ह्या सगळ्या घटनाक्रमातली जाणवती म्हणजे एका समाजाने एक बैठक घेऊन, एक व्यापक बैठक घेऊन की ह्या पुढे काहीतरी आचारसंहिता आपल्या लग्न समारंभामध्ये असावी हा प्रयत्न केला, जो आपण ज्या गोष्टीचं आपण स्वागत केलं पाहिजे. पण त्याचबरोबर जी घटना घडली, वैष्णवीची जी काही दुर्दैवी घटना घडली ती अचानक नाही झालेल्या त्या गोष्टी, कुठेतरी त्या गोष्टींना सुरुवात होते, त्या गोष्टींना आळा घाल घालता येत नाही, म्हणून ह्या गोष्टी एवढ्या एक्स्ट्रीम लेवलपर्यंत पोहोचतात त्याचे हे उत्तम उदाहरण ही केस आहे. वैष्णवीच्या केसमध्ये तिच्या कुटुंबियांचं एक वागण्याचं पॅटर्न दिसतं, जे त्यांच्या मोठ्या सुनेनेही अनुभवलं आणि जे वैष्णवीने अनुभवलं. मोठ्या सुनेनी म्हणजे मयुरीने, मयुरी जगताप तिचं नाव आहे, ती स्वतः मीडिया पुढे आणि तिने हे सगळे डिटेल्स दिलेत की जेव्हा तिच्याबरोबर ह्या घटना घडल्या तेव्हा तिने स्वतःहून पोलीस स्टेशनला आणि मग नंतर महिला आयोगाकडे तक्रार केली. तिच्या आईनी म्हणजे मयुरीच्या आईनी तर इतक्या भयानक डिटेल्स ह्या सगळ्याच्या दिलेल्या आहेत आणि त्या लेखी स्वरूपात अवेलेबल आहेत की छळ, मानसिक छळ, मारहाण तर झालंच, पण सासऱ्यांनी आणि तिच्या दिरांनी तिचा विनयभंगही केला. अशा सिरियस गुन्ह्यांमध्ये जेव्हा पोलीस यंत्रणा, पहिल्या स्टेपला पोलीस यंत्रणा जबाबदार आहे, जेव्हा ती पीडित महिला तुमच्यापर्यंत येते तेव्हा पूर्ण माहिती घेऊन त्या सगळ्या गोष्टींवरती तुम्ही कार्यवाही करणं, गुन्हा नोंदवणं आणि त्या समोरच्या माणसाला जर गुन्हा कमी तीव्रतेचा असेल तर समज देणं, जर अशा तीव्रतेचा असेल तर निश्चित अटक आणि पुढची कार्यवाही अपेक्षित होती. पण ह्या केसमध्ये आपल्याला ते झालेलं दिसलं नाही. आणि त्या फॅमिलीला मी जसं आधी पण म्हटलं की जेव्हा कुठल्या गुन्ह्याची शिक्षा मिळत नाही तेव्हा एखाद्या प्रवृत्तीला तिथे आपण वाढवतोय किंवा त्याला फोफावण्याची संधी देतोय, हेच ह्या केसमधून निश्चित लक्षात येतं की जेव्हा पहिल्या गुन्ह्यामध्ये काहीच झालं नाही, आमचं काहीच बिघडू शकत नाही आणि ते राजकीय पक्षाशी कनेक्टेड होते, आपण कोणी ते नाकारू नये, त्यांना ती पॉलिटिकल पॉवरही असल्यामुळे, ऍक्सेस असल्यामुळे कदाचित तो त्यांच्यामध्ये आविर्भाव असावा आणि त्याच्यातून घडलेली ही पुढची घटना.
हं. हं.
आता जो महिला आयोगाचा ह्याच्यामध्ये जी अँगल आहे तो आपण थोडा समजून घेऊया. कुठलीही महिला किंवा कुठलीही केस फार क्वचित उठून सुटून कोणीही महिला आयोगाकडे येत नाही.
हो.
यंत्रणेपर्यंत यायला पहिली जी स्टेप असते ती मी वारंवार माझ्या सगळ्या इंटरव्ह्यूज मध्ये सांगते की ती असते पोलीस यंत्रणा, कारण त्यांना ती आपल्याला सिक्युरिटी वाटते की नाही पोलीस काहीतरी करतील. ह्या केसमध्ये पण मला वाटतं की तेच झालेलं आहे की जेव्हा पोलीस यंत्रणेने काही रिस्पॉन्स दिला नाही, एफ आय आर वरती काही कारवाई होत नाही, तेव्हा महिला आयोगाकडे आले.
हं.
आता महिला आयोगाच्या अध्यक्षांनी त्यांच्या सगळ्या स्टेटमेंट्समध्ये अनेक तारखा सांगितल्या, अमुक वेळेला तमुक वेळेला. प्रश्न हा आहे की जेव्हा तुमच्याकडे कंप्लेंट आली ती किती महिन्या आधी आली, आता आपल्या लक्षात येते की ती वर्षभर आधी आली, तेव्हा आणि आतापर्यंत त्याच्यामध्येही काहीच कार्यवाही झालेली नाहीये. फक्त पत्रव्यवहार करणं हा राज्य महिला आयोगाचं जर आपण काम समजत असू तर कुठेतरी ते कार्यपद्धतीवरती म्हणूनच आक्षेप उचलले जात आहेत. आता राज्य महिला आयोगाचे सदस्य म्हणून मी पण तीन वर्ष काम केलं आणि खूप त्रुटी, म्हणजे जशा पॉझिटिव्ह गोष्टी आहेत शंभर टक्के, कुठली यंत्रणा पूर्ण कुचकामी नाही, तसंच राज्य महिला आयोगही खूप चांगलं काम करतेय, अनेक महिलांना अनेक बाबतींमध्ये न्याय मिळवून दिलेला आहे.
हं.
पण ज्या अपेक्षा लोकांच्या आहेत किंवा जी तीव्रता ह्या सगळ्या प्रश्नांची आहे त्या मुकाबल्यामध्ये आपल्याकडे यंत्रणा आणि आपली जी कार्यपद्धती आहे ती कमी पडते. त्याचे तीन चार उदाहरणं मी आधी दिलेले, कदाचित आपल्या प्रेक्षकांकडे पुन्हा ते पोहोचवणं गरजेचं आहे, त्यामुळे मी पुन्हा ते मुद्दे मांडत आहे. सर्वप्रथम आज आपण बघत आहोत की आपल्या महाराष्ट्रामध्ये सहा रेव्हेन्यू डिव्हिजन्स आहेत. सहा रेव्हेन्यू डिव्हिजन्स मध्ये आपल्या राज्य महिला आयोगाचे सहा विभागीय कार्यालय हे अपेक्षित आहेत कार्यान्वित असण्याचे.
हं.
म्हणजे एखादी जर गडचिरोलीची, एखादी जर अहमदनगरची डिस्टंट रिले केस असेल जी मुंबईपासून लांब असेल, त्या महिलेला सिरियस सर्कमस्टान्सेस किंवा सिरियस इश्यूज मध्ये त्या विभागीय कार्यालयापर्यंत येणं जास्त सोपं आहे, mumbai लांब पडते.
हो.
पहिली गोष्ट, ती विभागीय कार्यालय दोन हजार वीस मध्ये सुरू होणं अपेक्षित होतं, प्रस्ताव त्या तेव्हा त्यांना मान्यता मिळाली. अजूनही ती विभागीय कार्यालय पूर्णपणे कार्यान्वित नाही. पूर्णपणे कार्यान्वित नाही याचा काय अर्थ? एखादा पाटी लावून, बोर्ड लावून विभागीय कार्यालय लिहिणं एवढंच नसतं, त्याला स्टाफ द्यावा लागतो, त्याला डेडिकेटेड ऑफिसर्स द्यावा लागतात.
हं.
आतापर्यंत जेव्हापर्यंत आम्ही दौरे करत होतो, डब्ल्यू सी डी म्हणजे महिला व बालकल्याण विभागाचे ऑफिसर तिथे पार्ट टाइम काम करत होते. म्हणजे महिलांसाठी काम करणारे ऑफिसर पार्ट टाइम नेमून मग त्यांचे प्रश्न कसे सुटणार आहे, हा पहिला. दुसरा जो मुद्दा मी वारंवार उपस्थित करते आणि आता तोही आम्हाला कळतोय की आता आमची टर्म जी होती जी ती वीस मध्ये दोन हजार पंचवीस बावीस ते पंचवीस अशी होती आणि जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये आमची टर्म संपली.
हं.
मी इलेक्शन लढले त्याच्यामुळे मी सहा महिने आधी राजीनामा दिला, पण इतर सदस्यांची टर्म ही दोन हजार पंचवीस जानेवारीमध्ये संपली.
हं.
आज आपण जून जूनच्या आता मध्यवर्ती आहोत आणि अजूनही सहा सदस्यांची नेमणूक झालेली नाही.
पंचवीस. हो.
आता सदस्यांची नेमणूक का गरजेची आहे, तर ह्या विभागीय सगळ्या गोष्टींमध्ये किंवा केसेस हँडल करायला, दौरे करायला हे सदस्य आपल्याला मदत करत असतात. त्यामुळे ती नेमणूक होणं, तिथे लोक असणं हे गरजेचं आहे. तिसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आयोगाच्या स्टाफ बद्दल. इंटरनल स्टाफ जो आयोगाचा आहे त्याची मान्यता तीस बत्तीसची आहे, त्याच्यापैकी फक्त अठरा स्टाफ हा हा परमनंट किंवा प्रॉपर स्टाफ आहे. बाकी जो स्टाफ आहे सतरा जणांचा तो अजूनही कॉन्ट्रॅक्टवरती आहे. अशा अनेक गोष्टी इंटरनल आयोगाच्याही अजून सेटल नाही आहेत.
हो.
आणि महत्वाची गोष्ट म्हणजे आपण जेव्हा म्हणतो की महिलांवरती अत्याचार होत आहेत, महिला गावोगावी अजूनही या सगळ्या गोष्टींच्या प्रतीक्षेत आहेत, अपेक्षा ही असते की यंत्रणा खालपर्यंत जावी.
हं.
त्याच्यामध्ये आम्ही सदस्य म्हणून पहिल्या मीटिंग पासून ही मागणी करत होतो की तुम्ही पॉलिसी बदलून प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी एक काउन्सिलिंग सेंटर सरकार मान्य प्राप्त, की जिथे आपण महिला पहिल्या महिला आयोगावरती होत आहे ती कार्यप्रणालीला घेऊन, त्याचं मूळ कारण हेच आहे की आपल्याला अपेक्षा आहे, आयोगाला अपेक्षा आहे की लोकांनी ईमेल करावा.
हं.
आता एखाद्या एखाद्या म्हणजे लांब कुठेतरी राहणारी महिला जिला मोबाईल फोन पण पूर्णपणे अजून चालवता येत नाही, ती ईमेल करू शकत नाही, पहिली गोष्ट.
लांब. बरोबर.
दुसरी गोष्ट, ठीक आहे, मग तिने जर पोस्टाने तुमच्यापर्यंत पत्र व्यवहार केला, अनेक ठिकाणी असं झालंय की पोस्टाने पत्र पोहोचले नाही किंवा आम्हाला काही उत्तरच आलं नाही, अशामुळेही तो न्याय प्रलंबित आहे. त्यामुळे खूप साऱ्या गोष्टी ह्या इंटरनल आयोगाच्या बदलायची गरज आहे, हे आम्ही वारंवार सांगत आलो.
कार्यपद्धती म्हणजे म्हणजे आता फक्त आयोगाच्या नाही तर अध्यक्षांच्या कार्यपद्धतीवरती पण एक क्वेश्चन मार्क उचलला जातोय, कारण राजकीय त्यांचं काम फार मोठं आहे आणि तिथे वेळ देण्याच्यामुळे तिथे, आणि ते खरं आहे कारण आम्ही बघितलंय की किती वेळ हा डेडिकेटेड राज्य महिला आयोगाच्या ऑफिसमध्ये बसून किंवा त्या सगळ्या कार्यक्रमांसाठी, त्या सगळ्या प्रश्न सोडवण्यासाठी दिला जातो.
हं.
हा खरं तर त्यांनी पण त्यांच्या मनाने अगदी म्हणजे विचार करायची गरज आहे की आपण खरंच त्या पदाला न्याय देऊ शकतोय का. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मी असं अजिबात म्हणणार नाही की एखाद्या यंत्रणेने पूर्णपणे कुचकामीपणा किंवा केला किंवा एकच यंत्रणा कोणतरी जबाबदार आहे, नाही जीत.
बरोबर.
आपण जेव्हा महिला अत्याचाराच्या केस बघतो तेव्हा जसं मी म्हटलं की टप्प्याटप्प्याने त्या गोष्टी होतात.
हं.
म्हणजे पहिल्या वेळेस पोलीस स्टेशन, त्याच्यानंतर एखाद्या जिल्ह्याचं भरोसा सेल, त्या भरोसा सेलमध्ये जर महिलांना न्याय मिळत नसेल तर पुढची स्टेप.
बरोबर.
त्यामुळे एक कुठली तरी यंत्रणा नाही, ह्या सगळ्या यंत्रणेनी प्रॉपरली एकत्रितपणे काम करण्याची गरज आहे आणि ते होत नाहीये. त्याच्यामुळे आजचे हे सगळे प्रॉब्लेम आपल्याला एवढे वाढलेले दिसत आहेत.
तर तुम्ही अत्यंत म्हणजे एकूणच आयोगाचं कार्यपद्धती आणि त्यामध्ये असणाऱ्या त्रुटी, अडचणी याबद्दल बोललात. परंतु एक गोष्ट या निमित्तानं पुन्हा एकदा चर्चेली जाते, जो मुद्दा तुमच्याही चर्चेत आता मगाशी बोलण्यात आला की आयोगाला पूर्ण वेळ या संदर्भातला अध्यक्ष असला पाहिजे महिला आयोगाला, जो डेडिकेटेडली पूर्ण वेळ त्यामध्ये देऊ शकतो आणि जे काही लूप हॉल्स या सगळ्या यंत्रणेतल्या कामामध्ये आहेत ते होताना दिसत नाही. म्हणजे याला फक्त आयोगच जबाबदार नाहीये, तर राज्यकर्ते जी लोक सत्तेवर आहेत, म्हणजे जी राजकीय ऍक्च्युली आयोगाकडे अशा पद्धतीने पाहिलं जातं की ज्याला कुठलंही राजकीय प्रवाहात पद मिळालं नाही की त्याचं पुनर्वसन केलं जातं. जसं विधान परिषदेचा उपयोग केला जातो तशाच पद्धतीने इकडेही पुनर्वसनाचा तो प्रकार दिसतो. सरकार असेल किंवा कुठलाही राजकीय पक्ष असेल या बाबतीत गांभीर्याने दिसत नाही. काय याची काही कारणं असावीत जी इतका उदासीनता यामध्ये दिसतोय आपल्याला?
अ, जसं तुम्ही म्हटलात जी, दोन मुद्दे पुन्हा आधी विस्तृतपणे मांडते आणि मग ह्या तुमच्या शेवटच्या मुद्द्याकडे येते.
जी.
आयोगाचं जे सगळं रचना आहे त्याच्यामध्ये जर आपण बघितलं, आपण सीपींबद्दल किंवा चेअरपर्सन बद्दल आज बोलत आहोत, अध्यक्षांबद्दल, कारण त्यांच्यावरती टीका होत आहे. पण त्याच्यामध्ये दोन तीन पदं जी ऍक्ट मध्ये आहेत, त्र्याण्णवचा जो कायदा आहे त्याच्यामध्ये आहे, ते जरूर आपण वाचावा की त्या बॉडीमध्ये लोक कोण आहेत. तर एक मेंबर सेक्रेटरी असतो आयोगाचा, असते म्हणजे महिलाच असते युजली तिथे त्या पदावरती. Member secretary I F S, R S A, I R S अशा रँकची I S ची ऑफिसर असते. आता मागच्या तीन वर्षामध्ये त्या मेंबर सेक्रेटरी तीन वेळा बदलल्या.
हम्म.
म्हणजे आधी कोणीतरी, आज चौथी म्हणजे तिसऱ्या वर्षात तीन वर्ष संपल्यानंतर आज चौथी मेंबर सेक्रेटरी तिथे अपॉइंट झालेली आहे आणि आम्हाला अपेक्षा आहे किमान ह्या तरी तीन वर्ष आता पूर्ण काम करतील.
हम्म.
म्हणजे ऑफिसर ज्या ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऑफिसर आहे जे ह्या सगळ्या इम्प्लिमेंटेशनचं काम बघतात किंवा आयोगातले जे प्रश्न आहेत याचा पाठपुरावा करून शासनाकडून सोडून घेतला पाहिजे, तेच मुळात त्यांनी पूर्ण टाइम रेग्युलरली तिथे काम करू शकलेला नाहीयेत. दुसरा जर मुद्दा आपण बघितला, परवाच्या बैठकीमध्ये म्हणजे उपसभापती नीलमताई गोरे यांनी एक बैठक बोलवली आणि त्या बैठकीमध्ये राज्य महिला आयोगाच्या उपसचिव ह्या म्हणजे तिथे त्या बैठकीला झाल्या.
हं.
मला त्यांना भेटून एवढा आनंद झाला जी तीन वर्षामध्ये आम्ही कधीच उपसचिव हे पदही बघितलं नाही आणि तिथे कधी अपॉइंटमेंटही झाली नाही.
हजर हो. हं.
म्हणजे असा जर कारभार ब्युरोक्रॅसी लेवलला असेल, ही ब्युरोक्रॅटिक लेवल आहे, त्याच्यामध्ये असेल तर तुम्ही इमॅजिन करा हे सगळं काय आहे.
हं, हं. हं.
मी जेव्हा माहिती घेतली तेव्हा असं कळतं की महिला आयोगाला अशा लोकांना अपॉइंट केलं जातं की ज्यांना साईड पोस्टिंग आहे किंवा मग ज्यांना प्रेग्नन्सीची लीव्ह हवी असेल किंवा काही दुसरे हेल्थ इश्यू असतील की साईड पोस्टिंग म्हणून.
हं.
म्हणजे तुमच्या पन्नास टक्के लोकसंख्येला न्याय देणारी यंत्रणा आपण मानत आहोत आणि तिथे जर डेडिकेटेड ऑफिसर्स मिळत नसतील ब्युरोक्रेसी मधले तर आपण काय विचार करतोय. दुसरा जो तुम्ही मुद्दा मांडला आणि तो जो महत्वाचा आहे, एका राजकीय पक्षाच्या नेत्यांनी असंही म्हटलं की राजकीय महिला तिथे नको.
हं.
मला अजिबात तो मुद्दा पटत नाही. आपण एका बाजूला म्हणतो की महिलांनी राजकारणात यावं, महिलांनी सक्रिय व्हावं राजकारणामध्ये, आणि मग जर चांगली महिला एखादी जिला त्या क्षेत्रातलं न्याय ज्ञान आहे किंवा जिला मुवमेंटचं बॅकग्राऊंड आहे, ज्यांना माहिती आहे की महिला अधिकार कसे आपण मिळवलेले आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठी किती लढाई करावी लागलेली आहे, ज्यांना लॉ बद्दल माहिती असेल, अशा महिलांनी तिथे बसणं अपेक्षित आहे.
हं, हं. बरोबर.
आता तुम्ही सरसकट जर असं म्हटलं की राजकीय महिलाच नको, तर मग आमच्यासारख्या महिला ज्या शिक्षित आहेत, ज्यांना प्रत्येक वेळेस काही इलेक्शनमध्ये तिकीट मिळणार नाही किंवा पुढे काम करायची एक इच्छा असते, त्यांनी मग काय करायला पाहिजे. पण तिसरा जो मुद्दा त्याच्यामध्ये उपस्थित होतो म्हणजे मग काहीच मिळालं नाही की मग राज्य महिला आयोगाचं अध्यक्षपद द्या, हेही अतिशय चुकीचं आहे.
हं.
मला खरं तर इथे हाही प्रश्न उठतो की जेव्हा एखाद्या पदाला तुम्ही रिपीट करता, ही कॉन्स्टिट्युशनल बॉडी आहे जी महत्वाचं आहे. आम्हाला इथे सिव्हिल कोर्टाचे अधिकार आहेत, बोर्डाला सिव्हिल कोर्टाचे अधिकार आहे, म्हणजे काही छोट मोठी गोष्ट नाही आहे.
हं, बरोबर.
आम्ही समन करू शकतो लोकांना.
बरोबर.
समन म्हणजे काय, जसं कोर्टाला पॉवर असते ना की तुम्ही कोर्टामध्ये हाजीर व्हा, एखादी जर सीएम डीसीएम ची केस आली ना त्यांना पण हाजीर करा असं आम्ही सांगू शकतो.
हो. बरोबर.
इतक्या पॉवर्स या बॉडीला आहेत. आधीच्या तीन वर्षामध्ये काय काम केलं याची काय आपण असेसमेंट केली का, याचं काही मोजमाप झालं का?
हं.
आणि ते जर झालं नसेल मग पुन्हा एकदा ते पद त्याच लोकांना देणं, हे मग तुम्ही जसं म्हणताय की जर काही सेटलमेंट झाली नाही किंवा काही दुसरं पद देता आलं नाही, एमएलसी देता आली नाही तर दिलं बाबा, किंवा एखाद्या समाजाला न्याय मिळवून द्यायचा असेल किंवा प्रतिनिधित्व दिलं द्यायचं असेल तर देण्याचा हा जो भाग आहे तो खरं तर आपण म्हणजे टाळला पाहिजे राजकारण्यांनी.
हं. हो, हो. हो.
आणि मग तुम्ही जो मुद्दा मांडत आहात की मग महायुती सरकार असो किंवा महाविकास आघाडी असो, आता मी पण अगदी प्रामाणिकपणे सांगते, मी काँग्रेस पक्षामध्ये काम केलंय. मला जेव्हा हे पद मिळालं तेव्हा मी काँग्रेस पक्षाची महिला म्हणून आम्हाला ते पद तिथे मिळालं होतं. पण वारंवार महाविकास आघाडीचं सरकार असतानाही जेव्हा आम्ही आयोगाचे हे सगळे प्रश्न, मी असं कधीच म्हणणार नाही की आता रुपालीताईंवर किंवा आयोगावरती टीका होते म्हणून मी हे म्हणते, अजिबात नाही.
हं.
बोर्डाच्या सगळ्या बैठकांमध्ये, आमच्या सगळ्या कॉन्व्हर्सेशन्समध्ये कुठलाही तुम्ही रेकॉर्ड उचलून बघा, उत्कर्ष रुपवतेंनी काय सांगितलं, ती हेच म्हणत होती की ह्या गोष्टी सुधारायला पाहिजेत, म्हणजे आयोग अजून चांगला काम करू शकेल, आपण महिलांना न्याय देऊ शकू.
हं, हं.
पण ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा आम्ही तेव्हाही सांगत होतो महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये की ह्या करेक्टिव्ह स्टेप्स झाल्या पाहिजे, त्या झाल्या नाहीत.
बरोबर.
आणि आज तर आपण बघत आहोत की तिथे सदस्य साधे महायुतीच्या सरकारने अजून तिथे दिलेले नाहीत. त्यामुळे राजकीय इच्छाशक्ती, महिलांच्या वंचित घटकांच्या प्रश्नांकडे बघण्याची एक जी इच्छाशक्ती पाहिजे राजकीय, त्याच्यावरती ठोस काहीतरी अंमलबजावणी झाली पाहिजे, ह्याच्याबद्दलची कुठेतरी एक प्रश्नचिन्ह उभा राहतो.
ठीक आहे.
एक शेवटचा मुद्दा इथे ह्या डिस्कशन मध्ये मांडू इच्छिते. मला वाटतं नरेंद्र मोदीजींनी पण ही घोषणा केली होती आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांनी पण ती घोषणा केली होती, झिरो एफ आय आर.
हं.
आता zero F I R mainly महिलांच्या दृष्टिकोनातून त्यांनी हे केलं होतं की कुठल्याही पोलीस स्टेशनला तुम्ही जाऊन ती एफ आय आर नोंदवू शकता, जरी त्यांचं ज्युरिस्डिक्शन तिथे नसेल तुम्ही एफ आय आर नोंदवू शकता, मग ती केस दुसऱ्या ज्युरिस्डिक्शन मध्ये ते पास ऑन करते.
हं. हो, हो, हो. नंतर ट्रान्सफर होते. बरोबर.
झिरो एफ आय आर सोडा जी, आज मी ज्या भागामध्ये राहते तिकडचं तिकडे जर मला मी त्रास होत असेल, माझ्यावर अन्याय होत असेल, माझा नवरा मला रोज मारत असेल, त्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत राहून देखील जर माझी एफ आय आर घेतली जात नसेल तर मग आपण झिरो एफ आय आर आणि या सगळ्या मोठ्या मोठ्या गोष्टींचा नुसता बोलबाला करून अजिबात फायदा होणार नाही.
हं. हं, हं.
की यंत्रणा खाली काम करते की नाही हे बघणं गरजेचं आहे.
बरोबर ताई, तुम्ही एक अत्यंत महत्वाचा प्रश्न मांडला. म्हणजे खरं म्हणजे आयोगाची स्वायत्तता, आयोगाला असणारे अधिकार या संदर्भात बऱ्याचशा लोकांना त्याबद्दल माहिती नव्हती. खरं म्हणजे आयोगाची स्थिती आता वाघ नसलेला दात अशा पद्धतीने झाले. जे स्वायत्तता आयोगाला आहे किंवा ज्या पद्धतीनं महिलांच्या अत्याचाराच्या संदर्भात आक्रमक भूमिका घेऊन, म्हणजे मग ते राजकीय पक्षाशी संबंधित जरी असणारे कुटुंब असतील किंवा इव्हन राजकीय नेते सुद्धा त्यामध्ये असतील तरी सुद्धा त्यांना समन्स बजवून त्या संदर्भातला जाब विचारण्याचा अधिकार संवैधानिक दृष्ट्या एवढा महत्वाचा असताना सुद्धा ते होताना दिसत नाही. खरं म्हणजे राजकीय नेत्यांचं आणि राजकीय जे सत्ताधारी आहेत, जे आजतागायत सत्ता भोगतायत, त्यांचं हे एक अपयश म्हणून पुढे येतंय. खरं म्हणजे वैष्णवीचं प्रकरण फार दुर्दैवी आहे. आपण त्या संदर्भातल्या अनेक बातम्या पाहिल्यात, परंतु असे अनेक प्रकरणं आहेत की जे कधी उघडकीस येतच नाही. वैष्णवीच्या केसमध्ये तिचे फॅमिली बॅकग्राऊंड ही थोडीशी पॉलिटिकल असल्यामुळे आणि हा मुद्दा अत्यंत लवकर तो चर्चेला आला. त्यानंतर सुद्धा पुण्यामध्ये पण एक असंच हुंडाबळीचं प्रकरण आलं, पण ते फार माध्यमांमध्ये चर्चिले जात नाही. जसं तुम्ही म्हणालात की झिरो एफ आय आरचा मुद्दा, तर एकूणच समाज व्यवस्थामध्ये बघत असताना महिला अत्याचाराचं प्रमाण म्हणजे नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोची आकडेवारी सुद्धा अत्यंत भयान आहे महिला अत्याचाराच्या बाबतीतली आणि maharashtra टॉप फाईव्ह मध्ये त्यामध्ये आहे. या सगळ्या या परिघामध्ये किंवा या सगळ्या गोष्टीमध्ये ज्यावेळेस होतं त्यावेळेस आयोग म्हणून किंवा आयोगाचे सदस्य म्हणून तुम्ही आधी काम केलेलं आहे, कशा प्रकारचा दबाव असतं आणि अशा गोष्टी ज्यावेळेस तुम्ही मानसिक पातळीवर हाताळत असतात, म्हणजे इंडिव्हिज्युअल लेवलला ज्यावेळेस अशा काही तक्रारी असतात तर त्यावेळेचा कसा तो नेमका तुमचा अनुभव असतो?
अ, खरं तर तुम्ही जे पहिला जो पार्ट तुमच्या ह्या सगळ्या डिस्कशनचा होता, ह्या प्रश्नाचा होता रादर, त्याच्यामध्ये तुम्ही तीव्रता किंवा आकडेवारी ह्याच्याबद्दल थोडंसं बोललात जीत. म्हणजे फार काही मांडणार नाही कारण मग जरा क्लिशे होऊन जातं, पण एक लहान आकडेवारी म्हणजे छोट लहान आकडेवारी नाहीये पण तो लहान एक पार्ट ऑफ the आकडेवारी मी तुमच्या समोर मांडते, जी मी आधीच्या पण आपल्या एका व्हिडिओमध्ये दिली होती, ती म्हणजे तेवीस चोवीस ह्या वर्षामध्ये रेकॉर्डेड maharashtraतले सेक्शुअल ऑफेन्सेस म्हणजे बलात्कार किंवा विनयभंग ह्या कॅटेगरीतले ऑफेन्सेस महिलांच्या विरोधातले, विशेषतः बलात्कार हे ऑफेन्सेस सात हजार चारशे एका वर्षातले रेजिस्टर्ड केसेस.
हम्म. हो. हम्म. येस. हम्म. हम्म.
आता अनरेजिस्टर्ड किती असतील हे तर मग आपण विचारच करायला नको.
बापरे.
बरं, सात हजार चारशे असतील तर दिवसाला किती झाले?
हम्म.
आपण जर साधं गणित केलं साधारण एकोणीस ते वीस हे एका दिवसाला. आणि मी तेव्हाही म्हटलं होतं आणि ते झालं.
हम्म. हम्म. हम्म.
माझा लाईव्ह इंटरव्ह्यू मी म्हटलेलं की प्रत्येक दहा ते सोळा ते वीस मिनिटांमध्ये एका महिलेचा विनयभंग किंवा तिच्यावरती अतिप्रसंग होतोय आपल्या maharashtraत. आणि मी स्टुडिओमधून घरी पोहोचेपर्यंत जी गडचिरोलीची एक केस घडली होती की तिकडे एका बस स्टॉपच्या टॉयलेटमध्ये, वॉशरूममध्ये एका महिलेवरती अत्याचार केला गेला होता.
हम्म.
म्हणजे तीव्रता हा विषय आपण जितका मांडू तितका कमी आहे, कारण दररोज ह्या गोष्टी आणि ह्या घटना महिलांवरती तर होतच आहेत, पण लहान मुलींचा आता मोठा आकडा त्याच्यामध्ये आपल्याला दिसतोय आणि पॉक्सोच्या केसेस ह्या रोज आपल्याला दिसत आहेत की आपण वाढताना बघत आहोत.
हम्म. हम्म. हो.
आता अशा केसेस हँडल करत असताना, राज्य महिला आयोगाची सदस्य म्हणून काम करत असताना माझं मी थोडीशी फॉर्च्युनेट किंवा अनुभवी ह्या दृष्टीने होते, कारण मी एम एस डब्ल्यूचा कोर्स केल्यामुळे काउन्सिलिंगच्या केसेस किंवा अशा सिव्हिअर ह्याच्या केसेस आम्ही आधी पण as a student, as a social worker handle केल्या होत्या. पण जेव्हा तुम्ही यंत्रणेमध्ये काम करता, एवढी वर्ष मी एक सामाजिक कार्यकर्ती म्हणून जेव्हा वावरत होती तेव्हा मी यंत्रणेला धारेवर धरण्याचा किंवा हाय हाय करण्याचं भूमिका होती किंवा तुम्ही काहीच करत नाही, तुमच्याकडून काहीच होत नाही असं जेव्हा मी म्हणत होते, एक काळ असा आला जीत की मी यंत्रणेचा भाग झाले, मी या बाजूला होते. मी आयोगाची सदस्य म्हणून आमच्यावर जबाबदारी होती की आता ती यंत्रणा राबवावी आणि त्या महिलांना न्याय मिळवून द्यावा.
बरोबर.
त्याच्यामध्ये प्रामाणिकपणे सांगते, कुठल्याही केसमध्ये ऍटलिस्ट माझ्या मते तरी कुठलाही राजकीय हस्तक्षेप किंवा प्रेशर अजिबात मी कधीच जाणवलं नाही. काही ठिकाणी ठीक आहे, यांना मदत करा, त्यांना मदत करा, असे काही कॉल्स किंवा रिक्वेस्ट आल्या, पण अ, <chuckles> माझा एकूणच स्वभाव बघता कोणी फार काही त्याच्यामध्ये मला द- दबाव आणण्याचा कधी प्रयत्न झाला नाही. काही सेन्सिटिव्ह केसेस आम्ही जरूर हँडल केल्या, अ, ज्याच्यामध्ये मग काही अ, राजकीय पुढाऱ्यांच्या संस्थांमध्ये झालेल्या केसेस असो किंवा अ, एका मोठ्या एक दोन आर्टिस्ट सोबत झालेल्या केसेस असो, पण मी त्याच्या फार डिटेल्स नाही देऊ शकत.
राईट. हं.
पण अ, जेव्हा तुम्हाला माहिती असतं की आपण अ, त्या यंत्रणेचा महत्वाचा भाग आहोत आणि आपल्यावरती लोक एका विशेष अ, एका विशेष कॉन्फिडन्सनी बघत आहेत की नाही आपल्याला ह्या ताईंकडून जबाबदारी, हा that's the word.
Yes ma'am. जबाबदारीतून बघतात. हो.
तेव्हा मला वाटतं कुठेतरी हे सगळ्या गोष्टी बाजूला ठेवायला हरकत नाही. पण त्याच वेळेस ह्या केसेसवरती काम करत असताना खूप जास्त म्हणजे धीरानी आणि कंपोज मनाने काम करावं लागतं. त्याचं एकच उदाहरण मी देते की आम्ही जेव्हा नगरचीच एक केस होती आमच्या आणि तिथे एका आठ वर्षाच्या मुलीचं एक सीडब्ल्यूसी पुढे केस आली आणि असं झालं की ती गरोदर होती.
हं, हं.
आता ती मुलगी जेव्हा मी भेटायला गेले तेव्हा तिचं ऑलरेडी डिलिव्हरी झाली होती. ती तिच्या अर्थात मुलगी झाली म्हणून त्या आई वडिलांनी ते लेकरू नेलं नाही, त्यांनी अडॉप्शनला देऊन टाकलं.
हं, हं.
आणि त्याच्यानंतर जेव्हा मी तिच्या घरी तिला भेटायला गेले तेव्हा ती मुलगी एका दहा बाय दहाच्या खोलीमध्ये तिचं आठ लोकांचं कुटुंब आणि तिच्या दोन बकऱ्या असे त्यांचं कुटुंब होतं.
हं.
जी म्हणजे इतक्या भयान परिस्थितीमध्ये हे सगळ्या घटना घडतात.
बापरे!
त्या मुलींना आपल्याला न्याय द्यायची भूमिका घ्यावी लागते, त्यांचं पुनर्वसन कसं होईल हे बघावं लागतं, त्या लेकराचं शिक्षण तुटू नये, कारण त्यांना समज नसते काही गोष्टींची, विशेषतः लहान मुलींबरोबर जेव्हा आता केसेस होतात तेव्हा आपल्याला आपलं मन घट्ट ठेवून पण त्याचबरोबर समोरच्या विक्टिमसोबत आपल्याला सेन्सिटिव्हिटी किंवा संवेदनशीलता ही पूर्णपणे दाखवावी लागते.
बरोबर. हं.
यंत्रणांशी जेव्हा तुम्ही बोलता, तुम्ही डील करता, तेव्हा तुम्हाला तुमचा तटस्थपणा आणि तुमचा जो एक अथॉरिटी असते, कारण पोलीस वगैरे हे जे सिनियर ऑफिसर्स असतात, हे आता मी वयाने लहान असल्यामुळे <chuckles> खूप असे अनुभव आले, पण मग एक दोनदा बोलल्यानंतर त्यांना लक्षात येतं की नाही, हा काही फार शांत बसणारा नाही.
हो.
त्यामुळे आपल्या ॲटिट्यूडमुळे पण आपल्याला त्यांना कंट्रोल करावं लागतं.
हं, हं.
तसे खूप सारे अनुभव आले, पण हे जाणवलं मला की त्या यंत्रणेमध्ये ताकद प्रचंड आहे. आपल्याला ती ताकद वापरावी लागेल की ज्या शोषित घटकांपर्यंत, ज्या महिलांपर्यंत आपण पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत त्यांच्यापर्यंत पोहोचून आपल्याला तो न्याय द्यावा लागेल.
हं.
ही आपल्याला ती ताकद जी आहे ती वापरावी लागेल. फक्त यंत्रणा नाव ठेवून चालणार नाही. नाव ठेवल्यानंतर पुढची जी स्टेप आहे ती करावी लागेल, ते करेक्शन करावं लागेल.
बरोबर.
आणि हे जे करेक्शन आहे ते आयोगातली मंडळी जी राजकीय क्षेत्रात काम करतात आणि जी आता सत्तेमध्ये बसलेली आहेत त्यांच्या हातात ते सगळं आहे, त्यांनी करावं हीच माफक अपेक्षा आहे.
धन्यवाद ताई, अत्यंत विस्तृतपणे आपण ही सगळी मांडणी केली. खरं म्हणजे जो मुद्दा तुम्ही आता उपस्थित केलाय की फक्त राजकीय नेत्यांची किंवा त्या आयोगावरती जबाबदारी ढकलून चालणार नाही, तर समाज म्हणून आपली एक सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे आणि ती आपण समाज म्हणून पार पाडली पाहिजे. फक्त आयोगावर ते ढकलून चालणार नाही. खरं म्हणजे आयोगामध्ये अनेक त्रुटी असतील, राजकीय हस्तक्षेप असतील, निवडीच्या बाबतीतल्या अनेक गोष्टी असू शकतात, परंतु आयोग हा इंडिपेंडंट आहे आणि त्याची स्वायत्तता जपणं हे राजकारणांचंही आद्य कर्तव्य आहे. मला वाटतं या व्हिडिओच्या माध्यमातून अनेक गोष्टी आपण समोर आणलेल्या आहेत आणि ज्या काही सूचना तुम्ही गेल्या अनेक वर्षांपासून मांडत आलेल्या आहेत आयोगाच्या बैठकीत असतील किंवा सार्वजनिक जीवनामध्ये, त्या आयोगाच्या सूचना हे सरकार पाळेल अशी अपेक्षा बाळगूया. म्हणजे होईल का नाही माहिती नाही, पण माफक अपेक्षा बाळगायला हरकत नाही. या निमित्तानं ते आपण बाळगूया. आज आपण इथेच थांबणार आहोत. पाहत राहा प्रबुद्ध भारत आणि धन्यवाद ताई तुम्ही वेळ दिल्याबद्दल.
धन्यवाद. जय भीम.
Thank you. Jai Bhim.